हाय फ्रेंड्स, आज खास मी तुम्हा सगळ्यांसाठी हा व्हिडिओ बनवत आहे. तेव्हा पूर्ण व्हिडिओ बघा आणि लक्ष देऊन ऐका. कारण माझं चॅनल फक्त नव्वद दिवसामध्ये मॉनिटाईज झालं होतं आणि मी माझे सगळे मला सगळे ऑप्शन पण आले होते. मेंबरशिपची स्टेप ती मी कंप्लीट केली, I D verification ते मी कंप्लीट केलं चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर, आणि गुगल एक्सेल पिनसाठी मी अप्लाय केलं. आणि त्याच्यानंतर फक्त चार दिवसामध्ये माझ्याकडून एक खूप मोठी चुकी झाली. तुम्ही कोणीही करू नका म्हणून मी हे सांगायसाठी तुम्हाला हे तुम्हाला सांगायसाठी मी हा व्हिडिओ बनवते. कारण दुसऱ्याचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर कधीही टाकायचे नाही. मी पण ते तीच चुकी केली. भावनेच्या भरात जाऊन मी दुसऱ्याचे व्हिडिओ, जास्त नाही, दोन व्हिडिओ फक्त मी माझ्या चॅनलवर अपलोड केले. आणि ते दोन व्हिडिओ चॅनलवर अप्लाय अपलोड केल्यानंतर खूप चांगले व्ह्यूज झाले, व्हायरलही झाले ते दोन व्हिडिओ, लाखोमध्ये व्ह्यूज झाले. आणि मलाही खूप आनंद झाला की व्ह्यूज भरपूर आलेत माझ्या चॅनलला म्हणून. पण नंतर व्ह्यूज भरपूर आल्यानंतरसुद्धा ते ॲक्सेप्ट केले नाही यूट्यूब चॅनलनी. मला एक मेल आला की तुमचं चॅनल तीन महिन्यासाठी सस्पेंड झालं. मला गुगल एक्सेल पिनचं अप्लिकेशन आठ दिवसां ॲप्लिकेशन केल्यानंतर आठ दिवसांनी मी हा प्रकार माझ्याकडून चुकून झाला. मला एवढी काही माहिती नव्हती, अनुभव नव्हता की यूट्यूब चॅनलवर दुसरे व्हिडिओ अपलोड केलेले चालत नाही. म्हणून एक किंवा दोन ॲडजस्ट होईल, पण नाही झालं. मग मला मेल आल्यानंतर मग तीन महिने माझं चॅनल सस्पेंड झालं आणि मग गुगल ॲडसेन्स पिन आला नाही आणि माझं चॅनल मॉनिटाईज होतं तेही ऑप्शन माझ्याकडून गेलं. म्हणजे चॅनल माझं मॉनिटाईज झालेलं होतं, पण नंतर माझं चॅनल सस्पेंड झाल्यानंतर ते ऑप्शनही गेलं. मग तीन महिने चॅनल सस्पेंड झाल्यानंतर मला खूप टेन्शन आलं. मी खूप विचार केला की आता मी हे चॅनल नको ठेवायला, सगळे व्हिडिओ मी डिलीट करेन आणि व्हिडिओ डिलीट करणारच होते. खूप खूप तर खूप टेन्शनमध्ये होते मी. आता तीन महिन्यानंतर तीन महिने काय करू? पण नंतर मग मी शांतपणे विचार केला की नाही, मी एवढी मेहनत घेतली आहे तर मी माझे व्हिडिओ डिलीट नाही करणार. तीन महिने तर तीन महिने मी वेट करेन. पण तुम्हाला सांगू, त्याच्यानंतर ना मी म्हणजे खूप प्रयत्न केले की कसं माझं चॅनल लवकरात लवकर माझं चॅनल क्लिअर होईल, सस्पेंड ऑप्शन हे हटेल. मग त्याच्यानंतर मी रेग्युलर व्हिडिओ टाकायला चालू केले आणि ते व्हिडिओ मी डिलीट केले माझ्या चॅनलमधून, जे मी दुसऱ्याचे टाकले होते ते डिलीट केले आणि माझे स्वतःचेच मी व्हिडिओ बनवायला रेग्युलर चालू केले आणि रोज एक दोन व्हिडिओ मी टाकतच होते.
पण तुम्हाला खरी गंमत सांगायची आहे की एक महिन्यानंतर माझं चॅनल क्लिअर झालं. ऑप्शन आलं, मेल आला की तुमच्या चॅनलला मॉनिटाईजसाठी पुन्हा तुम्ही अप्लाय करा. मग मी पुन्हा एका महिन्याने माझं चॅनल मॉनिटाईज केलं आणि चॅनल मॉनिटाईज केल्यानंतर परत लगेच आठ दिवसांनीच मला दुसरं दुसरा मेल आला की तुम तुमचे डॉलर बनलेले आहेत आणि तुम्ही पेमेंटसाठी अप्लाय करा, ॲडसेन्स गुगल पिनसाठी अप्लाय करा, तर तुमचा पेमेंट तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये महिना रेग्युलर येईल, असं डायरेक्टली मेल आला मला. मला एवढा आनंद झाला, एवढी मी खुश झाले की फक्त पंधरा दिवसात माझं चॅनल एकदम ओके झालं, क्लिअर झालं. कारण मी जे आत्तापर्यंत व्हिडिओ टाकले, चांगली मेहनत घेतली, त्या मेहनतीलाही फळ आलं आणि छान व्ह्यूज यायला लागले, लाईक यायला लागले. आणि मेन म्हणजे माझे जे हजारोमध्ये व्ह्यूज होते ते नंतर छान मिलियनमध्ये व्ह्यूज यायला लागले. आणि मी खूप छान प्रयत्न केले आणि माझ्या प्रयत्नांना श्री स्वामी समर्थ महाराजांनी यश दिलं. तेव्हा तुम्हीही छान प्रयत्न करा, तुमच्याही प्रयत्नाला यश येईल. मला फक्त हेच तुम्हाला सांगायचं होतं की आपली मेहनत फुकट जात नाही, आपल्या मेहनतीला कधी नाही कधी फळ मिळतं. मग आता मला परवाच गुगल ॲडसेन्स पिनसाठी अप्लाय करा म्हणून मेल आला आहे आणि काल मी गुगल ॲडसेन्स पिनसाठी अप्लाय केलं आहे. आता बघूया गुगल गुगल ॲडसेन्स पिन मला कधी येते आणि माझा पेमेंट कधी चालू होतो. पुढचा व्हिडिओ मी पुढचा व्हिडिओ मी बनवणार आहेच. गुगल ॲडसेन्स पिन आलं की मी एक ब्लॉग बनवणार आहे, तो तुम्ही नक्की बघा. आणि माझ्या चॅनलला प्लीज तुम्ही लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईबर करा. आणि खास तुमच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे की तुम्ही कोणीही जे नवीन यूट्यूबर आहेत माझ्यासारखे, कोणीही दुसऱ्यांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करू नका. कारण मलाही मीही खूप व्हिडिओ बघितले, पण म्हटलं एक किंवा दोन चालेल, पण नाही चालला. डायरेक्ट तीन महिन्यासाठी सस्पेंड झालं होतं माझं चॅनल, ते आता क्लिअर झालं आहे म्हणून मला खूप आनंद झाला आहे. आणि मी आता खूप मेहनत घेणार आहे आणि माझं चॅनल पुढे कसं ग्रो होईल, कसं चालेल त्याचा प्रयत्न करणार आहे. आता मला गुगल ॲडसेन्स पिन आलं की मी ब्लॉग करणारच आहे, व्हिडिओ टाकणारच आहे. पण तुम्ही पण कुठलाही दुसरा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करू नका. आपला स्वतःचा व्हिडिओ बनवा, स्वतःची अंगात जी पण कला आहे ती दाखवा. आणि तुम्ही सगळ्यांनी स्वस्त राहा, मस्त राहा. आणि माझ्यावर आता खरंच खूप लोकं माझ्या व्हिडिओवरती प्रेम करतायत, माझ्यावर प्रेम करतायत. तसंच माझी एक विनंती आहे यूट्यूब फॅमिलीला की असंच मला माझ्यावर प्रेम करत राहा आणि माझे माझे चॅनल पुढे जाईल असं तुम्ही सगळ्यांनी जो मा माझ्यासाठी प्रयत्न करताय, त्याच्यासाठी मी खरंच सगळ्यां सगळ्यांना thank you बोलते. माझ्या यूट्यूब चॅनलला, सॉरी, माझ्या यूट्यूब फॅमिलीला. खरंच तुम्ही सगळे मला खूप सपोर्ट करताय आणि इथून पुढेही मला असाच सपोर्ट करा, असंच प्रेम द्या. माझं चॅनल पुढे जाईल यासाठी नक्की मीही प्रयत्न करीन आणि तुम तुमच्यामुळे आता मी माझं माझे व्ह्यूज वाढायला लागले. तर तुम्ही असंच माझ्या व्हिडिओवरची वर बघा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि असंच तुम्ही सगळेजण मला प्रेम द्या. तुमच्या प्रेमाची, आशीर्वादाची मला गरज आहे. चला, बाय.